अय चतुर्या, अरे माय शेत बी एक एकर अन तुय बी एकच एकर. तू soyabean च लावलं अन मी बी. मग लेगा मायापेक्षा तुझ्याकडं चारपट पोती कुठून आली? अरे लेगा बोक्या, या जमिनीतूनच पिकवली.
आधी टाकलं हिरवळीचं खत, मग केलं माती परीक्षण, उन्हात केली नांगरणी, चांगलं बियाणं निवडलं, उगम क्षमता तपासली, जैविक बीज प्रक्रिया केली, मग बीबीएफ पद्धतीनं पेरलं, पेसिंग नीट ठेवलं, बेसल डोस दिला सिंगल सुपर फॉस्फेटचा, नॅचरल पेस्ट मॅनेजमेंट केलं, ड्रीपनं पाणी दिलं आणि शेवटी हार्वेस्टरनं पीक घेतलं.
बाबो, हे तर समज माया डोक्यावरूनच गेलं. पण लेगा चतुर्या, तू या डोक्यात हे कसं काय शिरलं? अरे digital shetishala ही काय नवीन भानगड आहे बुवा? भानगड लय झाक आहे, शेतीशाळा लय खास आहे. soyabean, कापूस, कांदा, मूग, उडीद, मका, ज्वारी, तूर, भाजीपाला, फळपिकं आणि सोबतच दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा सगळं भारीतलं तंत्रज्ञान थेट तुमच्या हातात. असं आहे वय. मी पण घेऊ शकतो का भाग शेती शाळेत? नक्की मित्रा, सगळ्यांसाठी मोफत आहे ही शाळा, म्हणजे एकदम फ्री. फक्त झूम लिंकवर क्लिक करा आणि घर बसल्या जॉईन करा digital shetishala.